नमस्कार, मी गार्गी महेंद्र कापसे, इयत्ता 6वी, शायनिंग स्टार अकॅडमी या शाळेत शिकते. वय वर्ष 12. प्रभू श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नाशिक शहरात मी राहते. श्री समर्थ रामदास स्वामी यांनी रचलेली सहज सुंदर काव्यरचना म्हणजे मनाचे श्लोक. मनाचे श्लोक म्हणजे स्वतःशीच केलेला सकारात्मक संवाद आणि या सकारात्मक विचारांचाच प्रसार व्हावा या उद्देशाने अनुराधाताईंनी मनाच्या श्लोकांवर राष्ट्रीय पातळीवर जाऊन ही ऑनलाईन स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. या स्पर्धेत मीही भाग घेतला आहे बरं का. हा उपक्रम खूपच छान आहे. श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेले 205 मनाचे श्लोक यापैकी येथे मी आठवा सादर करीत आहे. देहे त्यागिता कीर्ती माघे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, पर्यंतरी सज्जनानी ववावे. देह म्हणजे शरीर. शरीर असते माणसाचे, प्राण्याचे, पक्षाचे. याचाच अर्थ शरीर म्हणजे व्यक्ती किंवा माणूस. आता लोक या माणसाबद्दल कधी चांगले बोलतात बरं? जर तो माणूस इतरांशी चांगला वागला तर. आता चांगलं वागणं म्हणजे नक्की काय करायचं? तर सर्वांशी नीट प्रेमाने वागायचं, गोड बोलायचं, ज्याला मदत असेल त्याला मदत करायची, समाजातील लोकांचा विचार करायचा आणि मोठ्यांचा आदर करायचा. असं जो वागतो त्याचेच नेहमी कौतुक होते. आता शिवाजी महाराजांचंच बघा ना, त्यांना जाऊन इतकी वर्ष झाली तरी त्यांचे नाव घेताच आपली मान त्यांच्या कार्यापुढे आपोआपच झुकते. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचेही आपल्याला उदाहरण घेता येईल बरं का. यापुढे समर्थ रामदास स्वामी आपल्याला सांगतात, मना चंदनाचे परित्वा झिजावे, पर्यंतरी सज्जनानी ववावे. या ओळींचा खरा अर्थ मला तेव्हा समजला जेव्हा माझ्या आईने मला आनंदवनाची आणि डॉक्टर बाबा आमटे यांच्या कार्याची माहिती दिली. ते खरोखरच चंदनाप्रमाणे झिजले. त्यांनी आयुष्यभर गोरगरिबांना व कुष्ठरोग झालेल्या व्यक्तींची खूप सेवा केली. त्यांच्या कीर्तीचा सुगंध आजही आपल्या मनात दरवळत आहे आणि अशाच महान व्यक्तींचा आदर्श आपणही घेऊया आणि आपल्याबरोबरच समाजालाही समर्थ बनवूया. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.